नमस्कार मित्रांनो, समस्या निवारण होईल फक्त तीन दिवसात. हातात ही एक वस्तू ठेवा रोज सकाळी. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आपल्या हाताच्या मुठीमध्ये, दोन्ही मुठींमध्ये ही एक वस्तू ठेवून हा उपाय करायचा आहे. तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या फक्त तीन दिवसात नाहीशा होतील. मित्रांनो, अतिशय प्रभावी आणि महाशक्तिशाली असा हा स्वामीकालीन उपाय आहे. तुम्हाला जर नदर नजरदोष लागलेला असेल, घरात पैशांची अडचण असेल किंवा कोणत्याही समस्येचं निवारण करण्यासाठी आपल्याला दोन्ही हातांच्या मुठीमध्ये हा उपाय करताना ही वस्तू आपल्याला घट्ट पकडायची आहे आणि हा एक मंत्र जप करायचा आहे. तर हा उपाय आपल्याला सलग तीन दिवस करायचा आहे. मित्रांनो, जर तुम्ही हा उपाय सोमवारी सुरू केला तर सोमवार, मंगळवार, बुधवार करायचा आहे. बुधवारी सुरू केला तर बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शुक्रवारी सुरू केला तर शुक्रवार, शनिवार, रविवार असं करायचं आहे. तर मित्रांनो, तीन दिवस सलग हा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि सोमवारी सुरू केला तर सोमवारी ठीक नऊ वाजता सकाळी केला तर मंगळवारी देखील ठीक नऊ वाजता तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बुधवारी देखील नऊ वाजताच करायचा आहे. तर तीन दिवस एकाच वेळी हा उपाय करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सेंधव मीठ घ्यायचे आहे. आपण साधं मीठसुद्धा घेऊ शकता. तर मित्रांनो, दोन्ही हातामध्ये अंगठा आतल्या बाजूने झाकून मुठीमध्ये बसेल तेवढेच मीठ घ्या आणि मग हात झाकल्यानंतर ते मीठ बाहेरच्यांना दिसणार नाही याची काळजी घ्या. थोडंसंच घ्या, जेणेकरून आपल्या मुठीतील ते मीठ बाहेरच्यांना दिसणार नाही आणि सांडणार सांडणारही नाही. हा उपाय आपण कर करताना घरामध्ये एकाच जागी बसून करायचा आहे. दोन्ही मुठीमध्ये मीठ घेऊन आपल्याला बसायचं आहे आणि आपल्या जे ज्या देवावरती जास्त तुमचा विश्वास आहे, श्रद्धा आहे, मग ते स्वामी समर्थ महाराज असोत, भोलेनाथांवर, विष्णुदेवांवर असेल किंवा माता लक्ष्मींवरती असेल किंवा तुमच्या इष्टदेवांवर असेल, तर तुम्ही त्यांचा मंत मंत्रजप करायचा आहे. जसं की तुमचा स्वामींवर विश्वास असेल तर ओम श्री स्वामी समर्थाय नमः, ओम श्री स्वामी समर्थाय नमः असा मंत्रजप केला तरीसुद्धा चालेल किंवा स्वामींचा नाममंत्र श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा जप केला तरीसुद्धा चालेल. आणि नंतर आपल्याला हे सर्व झाल्यानंतर ते मीठ तुम्हाला वॉश बेसिनमध्ये फ्लश करून टाकायचे आहे किंवा तुमच्या घराशेजारील झाडाच्या बुडामध्ये ते मीठ टाकून त्यावर पाणी तुम्ही ओतू शकता. या उपायाने आपल्यातील निगेटिव्हिटी आपण त्या मिठाने बाहेर काढून टाकतो. अशा रीतीने आपलं भाग्य आपल्याला साथ देऊ लागते. आपल्यातील नकारात्मकता दूर होऊन सकारात्मकता येते आणि आपल्या ज्या काही अडचणी, संकटं असतील ते सर्व दूर होतात. आपल्या सर्वांवरती स्वामी समर्थांची कृपादृष्टी सदैव राहो. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.